एकंदरीत आम्ही गाणगापूरला आलेलो आहे. या संगमला नाही जाता आलं कारण आता डायरेक्ट आरतीसाठी जाणार आहे. प्रसाद वाटप पण चालू आहे तिथं, महाप्रसाद. गर्दी जास्त असल्यामुळं असं डिसाईड केलंय की डायरेक्ट मंदिरात जायचं. बघूया आता डायरेक्ट मंदिरात जाण्यासाठी चान्स मिळतो का नाही माहित नाही, बट जावं तर लागेल, कारण एवढ्या लांब आलं तर किमान मंदिरात तरी दर्शन घेऊन यावं. गर्दी तर भरपूर आहे, बापरे, तर तो उभं राहायला पण जागा नाहीये. तर एकंदरीत दर्शन दर्शन नाही म्हणता यायचं, आम्हाला मंदिरात जाण्याचा चान्सच नाही भेटला, बाहेरूनच दर्शन घेतलं आम्ही. पण aarti एकदम मस्त भेटली आम्हाला टायमिंगलाच. पण आरतीच्या टायमिंगला थोडं <laughs> जरा डेंजरस वातावरण झालं होतं, थोडी भीती वाटली होती, पण काय नाही प्रॉब्लेम, देवा देवाचा हात असल्यावर काय घाबरायचे असं म्हणता येईल. पण तुम्हाला म्हणजे थोडं मी रेकॉर्ड केलंय आरतीचा प्रसंग, मला कळलंच काय म्हणतोय मी नेमकं. होय मम्मी, सगळीकडे खरेदी केलीच पाहिजे का?
हा थोडीफार करावं वाटती.
बर
सगळ्यात मोठा गाळा गजरा केवढा नाही हो. हो आई
घ्या.
मला नको बाई, आईला घ्यायचं.
श्रवण कुठे जाऊ नको तू, तुला काय घ्यायचं सांग.
चल ना तू आधी चल.
बरं बघू, थांब थांब बघू, थांब घेऊ काय तर थांब. माधुगिरी म्हणते त्याला ना, माधुगिरी. आल्यावर दोन घास खाल्लेच पाहिजे गाणगापूरला.
सर्व ये बाळा.
त्यांना दोन घाल.
जाम ट्रॅफिक आहे आज. आता आपल्याला निघायलाच बराच वेळ लागला. आता वाजलेत साडेबारा. बापरे, पुढं तर आणखीन ट्रॅफिक दिसते.
फुल ट्रॅफिक आहे ना.
तर एकंदरीत ती वेळ आलेली आहे गाणगापूरला सोडून परतीच्या प्रवासाला जाण्याची,
अक्कलकोट.
तेही अक्कलकोटला जायचे अजून. सकाळचा प्लॅन चेंज झाल्यामुळं पहिलं गाणगापूरला दर- गाणगापूरला दर्शन झालं आणि आता वाजलेले तर एक आणि आम्ही चाललोय आता अक्कलकोटला, अं, अक्कलकोटला दर्शन घेण्यासाठी.
दुपारचे दुपारच्या इकडे.
जाता जाता म्हणलं आता कर्नाटक कर्नाटकमध्ये आलोय तर पेट्रोल बघावं किती आहे, अं, काय रेट चालू आहे इथं. आणि महाराष्ट्रात बी बघून घेतो कसे रेट चालू आहे ते कळेलच आपल्याला. आपण जाता जाता पेट्रोल टाकणार आहे आता. जब- अजून आता हा सॉरी सॉरी गाडी डिझेलची आहे ना, सो डिझेल टाकावं लागणार आहे.
डिझेल डिझेल
सो बघूयात पेट्रोलचे पण रेट बघू आणि डिझेलचे पण रेट बघू, अं, कितीचा फरक आहे. कर्नाटक नुसती सुरुवात एंट्रीच मारली आणि लगेच पा माघारी चाललोय, त्याच्यामुळे लवकरच टाकून घ्यावं लागेल, कारण बाउंड्री क्रॉस केल्याच्या नंतर परत महाराष्ट्राच्या रेटनुसार पेट्रोल भरावं लागेल. सो बघूयात आता, आधीच पेट्रोल टाकावं लागेल. दर्शन तर झालंय आमचं व्यवस्थित एकदम जबरदस्त, आणि प्रसाद तर वा, म्हणजे तिथे जे महाप्रसाद ज्याला काय अं, आपण अं, हे मागणं म्हणतात, काय म्हणतात तो? मला शब्द हा, महादेव महादेवगिरी एकदम जबरदस्त एक्सपिरियन्स होता, जबरदस्त, खूपच छान.
महादेव महादेव. कर्नाटक बाउंड्री संपली.
फायनली आपण परत आलेलो आहे महाराष्ट्र बाउंड्री मध्ये. गाईज फायनली आम्ही अं, अक्कलकोटला सुद्धा पोहोचलेलो आहे. एकंदरीत आता वाजलेले तीन आणि जस्ट दोन किलोमीटरच्या अंतरावर अक्कलकोट मंदिर आहे अं, स्वामी समर्थांचं. अं, गर्दी किती आहे काय अंदाज नाहीये, कारण अं, गुरुपौर्णिमा असल्यामुळं आज तिथे पण शक्यता दाट आहे की आज गर्दी असण्याची, बट तिथे गेल्यावरच कळेल की किती गर्दी आहे. अजून आम्ही एक्सप्रेस हायवे सोडलेला नाहीये, तोपर्यंत सांगू शकत नाही जोपर्यंत एक्सप्रेस हायवेवरून आत एंटर करत नाही. बघूयात काय होते, किती गर्दी आहे नेमकी काय बघू. आणि.
आणि अं, खूप दिवसानंतर मला वाटतं दोन तीन तीन वर्ष झाले असतील मी अक्कलकोटला आलेलो आहे, गाणगापूरला, अक्कलकोटला. त्याच्यानंतर आज येतोय. दर्शन व्यवस्थित मिळतंय का काय ते बघणं गरजेचं आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे. पाठीवर.
कुठे बरोबर आहे का मॅप? बरोबर ना?
हा चला चला. हम्म निवळ इथं.
मला वाटतं इथंच कुठेतरी लावा गाडी आहे ना.
हम्म मी काय आलेलो आहे, आपण खूप जवळ आलेलो आहे. ट्रान्सपोर्ट
नाही जाऊ.
इथं इथं लावा, इथं इथं उभी लावा डायरेक्ट आत घालायचं.
अरे असं तोंडाने घालण्यापेक्षा रिवर्स टाकू ना.
हा बरं बरं ठीक आहे. सावकाश सावकाश जाऊ द्या, येऊ द्या येऊ द्या. ओके
काय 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 म्हणता मामा तुम्ही?
चला आता स्वामी समर्थांच्या मंदिरात जायचे, सगळे चेहरे खुश करा. <laughs> हा
अरे पण तू चल तर ना, तुला येतंय का?
चलू की र, सगळ्यांना येऊ दे की र.
चल की मग.
हा आल्यावर पिऊ ना, पिऊ आल्यावर.
हा अरे तू चल आधी.
चला. तर एकंदरीत गाडी पार्क केलेली आहे आणि आम्ही चाललेलो आहे दर्शनाला. हा मग हा तीन किलोमीटर डिस्टन्स होतं, पण त्याच्यासाठी आम्हाला अं, पंधरा मिनिटं गेले जवळपास, कारण थोडं बाहेरून अशी फिरून फिरून गाडी घेऊन यावं लागली. कारण आज पूर्ण प्रॉपर नियोजन केलेलं आहे की मंदिरापासून तरी गाडी घेऊन नाही जाणार. गुरुपौर्णिमा असल्यामुळे आज साहजिक गोष्ट आहे, गर्दी आहे जास्त. बघूयात, आम्ही चालत चाललोय आता. एक एक जणांनी सांगितलं की एक एक सव्वा एक दोन किलोमीटर लांब आहे म्हणून मंदिर, बट बघूयात किती लांब आहे, मला काय माहिती नाहीये. अं, मंदिराकडे येतानाच आम्हाला एक मस्त एक मंदिराचं दर्शन घ्यायला मिळालं. ते मंदिराचं महत्व असं होतं की अक्कलकोट मधलं पहिलं गणपतीचं मंदिर होतं ते, आणि अं, तिथेच अं, स्वामी समर्थांचे पादुका आणि एक मणी पण तिथं अं, त्यांनी अं, दर्-, दर्शनासाठी ठेवला होता. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे फर्स्ट टाइम तो ठेवला होता आणि आम्हाला तो बघण्याचा चान्स भेटला, म्हणजे त्याचं दर्शन घेण्याचा चान्स भेटला. शिवाय अं, ते आता दरवर्षी ठेवण्याचं त्यांनी नियोजन केलेलं आहे.
चवाडा स्वामी समर्थ
कोणाचं नाही,
तेच वाडा
तिथं काहीतरी पादुका आहेत वाटतं, बघूयात ना.
पाहूयात सगळे. आणि झाडावरची बिबट्या खूप पडत आहेत. आज आपण इथे आलो आहे.
चल
आणि इथे आहे
एवढ्या लवकर त्याला समजलं.
तिथे आपल्या सगळ्यांचाच मामा आहे.
चला, चल की पुढे, चल चल चल, एवढी नाही गर्दी, चल हरवत नाही तू, बिंदास फिरतो. एवढा तर अंदाज आला की तू हरवणारा पोरगा नाहीये. नको.
खोलीत आहेत.
कोणते कोणते म्हणे?
इथं इथं खाली आहे बघा ते.
हा हा
सफेद दिसते ते म्हणे महाराजांचे आणि ते पादुके स्वामी महाराजांचे ओरिजिनल पादुके
हो.
ओके ओके.
मालोजी राजांना दिल्यात त्याने त्यावेळेस, आणि ते पहिल्यांदाच बाहेर काढले आपण देव राजवाड्यातनं.
हा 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 ओके.
आता दर गुरुपौर्णिमेला ठेवणार इथं दर्शन, एक दिवस वर्षातलं, आजच पहिल्यांदा एकच.
हा हा
आता हे पहिल्यांदाच आहे, ह्याच्या पुढे दर गुरुपौर्णिमेला एक दिवस ठेवणार.
अरे वा वा. हा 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 ओके.
नाही पण हे दीडशे वर्षातनं पहिल्यांदा ठेवल्यासारखं आहे, कधी ठेवलेलंच नाही.
हा का? हम्म ते पादुका इथं आणि ह्युमनी.
लक्ष्मी चौक. चला ना पटपट पटपट चला पट. त्याचा फोटो काढतो, त्याचा फोटो काढ ना.
चला, महाल येतो एक, म्हणजे जुना महाल येतो, पण तिथं काय काय असं ते म्हणले बघण्यासारखं नाही एवढं काय.
नको
हम्म.
समोर तुमचं बघू.
मराठा मंदिर, श्री शहाजी हायस्कूल, अक्कलकोट.
मामा
हा
ए त्याने गाडीवाला हात लावून दिला रो, गाडीवाला हात लावून दिला.
हा अजिबात नाही, हात बीत नाही लावायचा, लात बीत हात.
नाही केलं मी खरं सांगतोय.
अयो, दर्शनाची रांग लागली इथं तर. अरे बापरे, लाईन तर लयच मोठी आहे राव. बाहेरूनच दर्शन घ्यावं लागणार आहे आता. एवढी मोठी लाईन म्हणल्यावर संध्याकाळी इथंच व्हायची.
हा मला घ्यायचे मी कमी पैशात तुझ्या मनातच घेणार आहे बघ मामा.
काष्टीला जायचंय.
तुला मनातच खेळणार आहे.
जितक्या आत जमेल तेवढ्या आत जायचा प्रयत्न चालू आहे आमचा. बघू आता किती लांब जा, किती आतपर्यंत दर्शन घेण्यासाठी जाता येते.
दमन चालू.
तिथपर्यंत फायनल दर्शन म्हणायचं. अरे बापरे, आज जाण्याचा चान्स काय आज नाहीये. तिथपर्यंतच. चला, तेवढं दर्शन भेटलं तरी खूप झालं. गर्दी, लांब गर्दी. चला पुढं. बापरे, झालं का दर्शन? दर्शन झालं का? हा, सगळ्यांचं दर्शन झालं का? टीव्हीत बघितलं का? बर. हा हा, घ्या घ्या.
तर एकंदरीत अं, दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे अक्कलकोटला आणि अं, प्रसाद पण घेऊन झालेला आहे. म्हणजे एकदम मस्त अं, प्रसाद पण एकदम खतरनाक होता, म्हणजे एकदम मन भरून <laughs> पोट भरून जेवण करून आलोय. आणि अं, आता वाजलेले आहेत जवळपास सव्वा पाच वाजलेले आहेत. आता सोलापूरला पहिलं जायचंय, सोलापूर नंतर मग म्हणजे सोलापूर पर्यंत पहिलं पोहोचायचंय, तिथून पुढं हायवे पकडून डायरेक्ट इंदापूर मार्गे काष्टी. आता आमचे तिके साहेबांचं म्हणणं आहे की मी तुम्हाला रात्र रात्रीच पोहोचवतो म्हणून तिथपर्यंत. <laughs> बघूयात आता काय होतंय. <laughs> व्यवस्थित चालवते ते गाडी, एकदम खतरनाक आहेत. बघूया, विश्वास ठेवूयात त्यांच्यावर की ते आपल्याला व्यवस्थित पोहोचवतील म्हणून. <laughs> मग काय तर, म्हणजे डोळे झाकून एक आपण म्हणतो ना एखाद्या व्यक्तीला डोळे झाकून सुद्धा गाडी चालवायला जमेल, तर त्याच्यामध्ये तिके साहेबांचं नाव तुम्ही नोंदवू शकता बिंदास. <laughs> कारण मी सकाळच्या धरून बसलोय त्यांच्या शेजारी, एवढं मला माहिती आहे. <laughs> अं, आता पोहोचायचं आता. मला तर अं, झोप आवरायची नाही, पण बघू आता काय होतंय. कारण असं म्हणतात की ड्रायव्हरच्या शेजारी अं, झोपू नये माणसाने. पण बघू, प्रयत्न करू काय होतंय आता, देव जाणे. झोप लागली तर मागं जाता येईल, <laughs> पप्पाला पुढे लावतो, मग काय आता दुसरा पर्यायच नाही माझ्याकडे आता. तर बघूयात काय होतंय. प्रवासाने दमत माणूस, साहजिक गोष्ट, झोप लागू शकते. आता त्यांना सवय आहे प्रवासाची.
लेफ्ट मारायचा.
हम्म.